रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? छानच असणार माहिती आहे. आज आपण बनवतोय तांदळापासून एकदम साधी सिंपल अशी खीर बनवायची आहे. दुधाचा वापर न करता आपण खीर बनवणार आहोत. तर काही वेळेस काय होतं, काहींकडे दूध असतं तर काहींकडे नसतं. माझ्याकडे तर आता भरपूर दूध आहे, पण मी आज बिना दुधाची खीर कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आपण एक नारळ, ओला नारळ फोडून घेतलेला आहे मी इथं, आणि गूळ पण घेतला एक वाटी. कुपांचा तांदूळ घेतलेला आहे, साधा तांदूळ घेतलेला आहे एकदम. तो आपल्याला स्वच्छ असा निवडून आणि भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ भाजून घेऊया. आपण इथे गॅस पेटवून घेतलेला आहे, तवा ठेवून घेतलेला आहे, तांदूळ घालून घेतले. छान असे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. तांदळाचा जसाही कलर बदलेल ना तसं समजायचं आपल्याला तांदूळ भाजत आलेले. तर इथे मी अजून फिरवून नाही घेतलेलं आहे. तर इथे कसे ढवळा कलर दिसतो आणि इकडे कसा थोडासा काळपट कलर दिसतो. तर सगळे एकसारखे भाजून घेण्यासाठी आपण छान असे मस्तपैकी कमी गॅसवर मस्तपैकी हलवून घ्यायचे, म्हणजे मग एकसारखे तांदूळ भाजले जातात. इथे आपल्याला तांदूळ छान असे मस्तपैकी भाजून झालेले आहेत. एक तर आपल्याला तांदूळ भाजताना तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा नाही, बिना तेलाचा आणि बिना तुपाचे भाजून घ्यायचे. मग हे थंड झाल्यानंतर आपल्याला आता थोडेसे आरळ आरळ असे दळून घ्यायचे. तर आता हे छान असे आपण थंड होऊन देऊया. गॅस बंद करूया. आता आपल्याला तांदूळ भाजून झालेले आहेत. आता इथे आपण गॅस बंद करेले, पण तुम्हाला जर समजा तांदूळ भाजले कसे कळले नाही तर ते कसे कळवायचे, तर तांदूळ एक आपल्याला हातात घ्यायचा आहे आणि त्याच्यावाला तुकडा करून बघायचा आहे, तुकडा होतो की काय. तर असा तुकडा झाला तर समजायचं आपल्याला तांदूळ छान असे भाजलेले आहेत. आता आपण इथे गॅस बंद करायले, थोडंसं थंड होऊन द्यायचे आणि दळून घ्यायचे. इथं आपण पातेला ठेवून घेतलेलं आहे, याच्यात गावरान तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला किती गावरान तूप घालायचे त्यानुसार तुम्ही गावरान तूप किंवा साधं तूप घातलं तरी चालेल, तसं काय हरकत नाही. तर इथं तूप गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये नारळ, ओला नारळ घालून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. इथं खोबरं छान असं परतून झालेलं आहे आपल्याला. तांदूळ मी बारीक मिक्सरला फिरवून घेतलेले आहे, पण आपल्याला फिरवायच्या आधी थोडेसे धुवून घ्यायचे स्वच्छ असे आपण धुवून घे धुवून आणि छान असे फिरवून घेतले मिक्सरला. आता याच्यामध्ये घालून देऊया आणि परतून काढायचे थोडेसे आपल्याला याच्यामध्ये. तुपात परतून घ्यायचे म्हणजे नीट व्यवस्थित त्याला स्वाद छान येतो त्याच्यावाला. तुपामध्ये परतवलं ना तर वास मस्तपैकी असा खमंग असा वास येतो खिरीचा.
तर थोडेसे असे परतून घ्यायचे. तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही अजून तूप घालून घ्यायचं. मी इथं एक मोठा चमचा भाजीचा असा तूप घालून घेतलेलं आहे आणि खोबरं पण तेलकट असतं त्याच्यामुळे मी एक चमचा वापरलेला आहे. आपण ज्या चमच्याने भाजी घेतो असा मोठा चमचा मी तेल भरून टाकलेलं आहे. इथं इथं तांदूळ आणि खोबरं छान असं आपल्याला परतून झालेलं आहे. त्याच्यात आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे एक जग भरून, म्हणजे दोन तांबे, दोन तांबे जास्त तीन तांब्याचं जग असणार आहे, तीन तांबे असं मी इथं पाणी घालून घेतलं आणि हे आपल्याला छान असं शिजवू द्यायचं आहे त्याच्यातले तांदूळ वगैरे. आणि इथं मी गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये खडे वगैरे असले तर ते निघून जातील म्हणून आपल्याला गुळाचं पाणी याच्यात गाळून घालायचे. तर याला हे शिजल्याशिवाय आपल्याला इथं काही घालायचं नाही हे पाणी, तोपर्यंत आधी हे सगळ्यात आधी शिजून घ्यायचं आहे खीर आपल्याला. अजून पाणी घालून घ्यायचे. इथे मी अजून एक ग्लास पाणी घालून घेतलंय. आता छान असं मस्तपैकी उकळू द्यायचं आपल्याला, शिजू द्यायचं, मग नंतर गुळाचं पाणी ओतायचं. ते बघा शिजल्यानंतर किती घट्ट आणि किती छान होते. इथे एक चिमूट मीठ घेतलेलं आहे मी, ते घालून घ्यायचं. गोडाचं बॅलन्स करण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं इथं आणि थोडंसं इथं वेलची पूड घालून घ्यायची आहे. छान असं उकळून घ्यायचं, शिजू द्यायचं. आता दहा मिनिटांमध्ये शिजून जाईल गरम पाण्यामध्ये. इथं आपल्या आपल्याला खीर छान अशी शिजलेली आहे बघा, मस्तपैकी मऊसूत अशी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यात गुळाचं पाणी घालून घ्यायचं.
ते नको लावू. कापला रे मग तुलाच त्रास होईल. परत दुसरा बेल्ट घेणार.
खिरीचं प्रमाण तुम्हाला किती गोड ठेवायचं किती नाही त्याच्यावर आहे. मी इथं पावशेर गूळ खिरीला घालून घेतलेलं आहे. तुम्हाला किती गूळ घालायचा, जास्त बनवायचं असेल तर गुळाचं प्रमाण जास्त लागेल. मी इथे थोडीशी जेवढं आम्हाला पाहिजे तेवढी बनवली घरामध्ये माणसाप्रमाणे, तर मी इथं पावशेर गूळ वापरलेला आहे खिरीला. आणि आता आपण गुळाचं पाणी छान गाळून घ्यायचं आहे चाळणीमध्ये. बघा अशी घाण निघते, खडे वगैरे जातात, म्हणून गूळ शक्यतो गाळूनच घ्यायचा शिजून. आता छान असं हलवून घ्यायचं आहे. तर बघा खीर किती छान अशा मस्तपैकी गुळाची खीर झालेली आहे आपल्याला. तर इथे आपण गुळाचं पाणी घालून घेतलं. आता एक छान अशी मोठी उकळी घ्यायची आहे, तर एक छान अशी मोठी उकळी घेऊया खिरीला. तर इथं आपल्याला खीर तयार आहे आणि छान अशी मस्तपैकी खीर झालेली आहे. बघा किती छान अशी मस्तपैकी घट्ट घट्ट अशी खीर झालेली आहे. तुम्हाला जर माझी खिरीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर तरी सुद्धा बघा खिरीवरती किती छान अशी मस्तपैकी आलेली आहे. आता ही खीर तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि तशी सुद्धा खायला छान लागते.
तर बघा किती छान अशी आपली खीर तयार. गॅस बंद करूया आता, खीर उकळलेली आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि खीर नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला.